कल्याण पूर्वेचे तत्कालीन आमदार गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यात शिंदे सेनेचे महेश गायकवाड यांच्यावर केलेल्या गोळीबार प्रकरणात आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. या प्रकरणाच्या पुरवणी चार्जशीटमधून आमदारांचा मुलगा वैभव गायकवाड यांचं नाव पोलिसांकडून वगळण्यात आलं आहे. वैभव याच्या विरोधात कोणतेही ठोस पुरावे आढळून आले नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. जवळपास वर्षभरापूर्वी गणपत गायकवाड यांनी उल्हासनगरच्या हिललाईन पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये शिंदे सेनेचे तत्कालीन शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केला होता. या प्रकरणी गणपत गायकवाड हे अजूनही जेलमध्ये आहेत. त्यांच्यासह अन्य काही आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणात आरोपी म्हणून आमदारांचा मुलगा वैभव गायकवाड याचंही नाव सुरुवातीला समाविष्ट करण्यात आलं होतं. मात्र या प्रकरणाची पुरवणी चार्जशीट नुकतीच उल्हासनगरच्या न्यायालयात सादर करण्यात आली असून त्यातून वैभव गायकवाड याचं नाव वगळण्यात आल्याचं समोर आलंय. याबाबत पोलिसांना विचारलं असता वैभव गायकवाड यांचा या गोळीबारात सहभाग असल्याचे कोणतेही ठोस पुरावे आढळून आलेले नाहीत. इतकंच नव्हे तर गोळीबार होण्यापूर्वीच ते पोलीस ठाण्याच्याही बाहेर पडले होते, हे सीसीटीव्हीतून स्पष्ट होत आहे. त्यामुळे चार्जशीटमधून त्यांचं नाव वगळण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. दरम्यान ही घटना घडल्यापासून वैभव गायकवाड फरार असून आता मात्र चार्जशीटमध्ये त्यांचं नावच नसल्यामुळे पोलिसांनी त्याला एक प्रकारे क्लीन चिट दिल्याची चर्चा आहे. Bureau report, A B Fast News, Kalyan.